लावून घेऊ का?
जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या दादाच्या शेडला आलो होतो. यांचं बोरचं ह्या बोर बोर जातीमध्ये काम करतात. जवळपास यांच्याकडे चाळीस ते पन्नास बोर जातीच्या शेळ्या आणि बोकडा आहेत. तर यांची सुरुवात किती शेळ्यापासून झाली होती आणि आधी अगोदर कशामध्ये काम केलं होतं आणि नंतर बोरमध्ये केलं होतं काय, ते यांचा संघर्ष वगैरे पाहणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं दादा नाव सांगा आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी गौरव प्रल्हाद जाधव, राहणार बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपला फार्म गेवराई शहरापासून एक दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे.
आता तुम्ही बोर मध्ये काम करतात, तर केव्हापासून हे फार्म तुम्ही चालू केलात किंवा डेव्हलप केलात?
आपल्या फार्मला सुरुवात करून एक जवळ जवळजवळ चार पाच वर्ष झाली आहेत.
हम्म.
आपण सुरुवातीला पहिले एक दीड वर्ष गावरानमध्ये आणि क्रॉस मध्ये काम केलेलं आहे.
हा हा गावरानमध्ये आणि त्यांना क्रॉस काय केलं होतं?
आणि आणि क्रॉस Beetle cross.
Beetle ना?
हो,
हा, बिटल आणि गावरानमध्ये काम केलं होतं.
क्रॉसिंग मध्ये. हो, त्याच्यामध्ये आपण जवळजवळ दीड दोन वर्ष काम केलं होतं.
किती वर्ष? हम्म.
आणि
मग इकडे वळायचं काय विचार नेमकं?
की नंतर ते क्रॉसमध्ये काम केल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलं की क्रॉसमध्ये आपल्याला काही फायदेशीर नाही आणि क्रॉसमध्ये आणि गावरानमध्ये जे जात आहे आपण जे म्हणतो तिला जास्त म्हणजे वजन वाढ पण नाही आणि मागणी जे पाहिजे तेवढी नाही
हम्म. हा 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 हा. मग तर बोरमध्ये सुरुवात केली, सुरुवातीला बोर जातीच्या किती शेळ्या आणि किती बोकर घेतले होते?
आहे. सुरुवातीला बोरमध्ये आपण पंधरा फिमेल आणि दोन मेलचं युनिट ठेवलेलं होतं.
हा हा त्यांना कॉस्ट किती लागलं होतं विकत घेताना आणि कुठून घेतलं होतं?
त्यांना आपल्याला जवळजवळ कॉस्टमध्ये आपलं ते आठ ते नऊ लाखापर्यंत कॉस्ट गेलेलं होतं.
हां, कुठून घेतलं होतं?
आणि आपण एक्सेल ॲग्रो सर्व्हिसवाल्यांकडून, हो, पाथर्डी त्यांच्याकडून घेतलेलं होतं.
एक्सेल ॲग्रो पाथर्डी ना? हां, त्यांच्याकडून घेतलं होतं.
हो हो, पूर्ण युनिट.
आता हे सर्व कोणत्या ब्लड लाईनचे आहेत?
याच्यामध्ये आपल्याकडं फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन आणि फुल ब्लड लाईन मध्ये आहे.
हां
आपण पहिलं फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन मध्ये काम केलं आणि ह्या वर्ष दे दोन वर्षापासून आपण फुल ब्लड लाईन मध्ये आता उतरलेलो आहे होतो.
हम्म. आता सध्याला तुम्ही पंधरा पासून सुरुवात केली होती बोरमध्ये, तर आता सध्या किती आहेत लहान मोठे?
हो सर. माझ्याकडे सर्व लहान मोठे जवळजवळ एक पंचेचाळीस प्राणी आहेत.
पंचेचाळीस लहान मोठे मिळून.
हो.
हां, तर ह्यांची जी आहे आता व्यवस्था तुमच्याकडे, चारा व्यवस्थापासून असेल किंवा सुका चारा असेल, ओला चारा असेल, ह्याचा तुमच्याकडे काय स्टॉकेज वगैरे कसं काय चारा केला होता?
आमच्याकडं सु सुक्या चाऱ्यामध्ये तूर भुसा आहे, हरभरा भुसा आहे, अजून त्यांना खुराक असतो, मका दाणे, सोयाबीन, गहू असे आपण मिक्स मध्ये ते पूर्ण त्यांना देतो.
हम्म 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 ओल्या चारामध्ये?
ओल्या चाऱ्यामध्ये दसरथ घास आहे, परत मेथी घास, कांडी गवत आहे, अजून मका असते ओल्या चाऱ्यामध्ये त्यांना.
हम्म हम्म हा हा. आता तुमचे हे जे आहे बोरमध्ये ह्याच्याकडे वळायची क्रेज तर सांगितलात, पण हे दिव दिवसाचं तुमच्या शेडचं सकाळपासून ते सायंकाळपासून जे कामाचं व्यवस्थापन राहतं ते कसं राहतं?
हा हा आमचं सकाळी सहा वाजता, सहा ते सात वाजेच्या दरम्यान यांना खुराक आपण सकाळी सकाळी देतो.
हां, खुराकामध्ये काय काय देतात?
त्याच्या खुराकामध्ये मक्का दाणे, गहू, परत चुन्नी मिक्स असते डाळ मिरची, सोयाबीन असतं, अजून मिनरल मिक्सचर वगैरे असे नऊ दहा पदार्थ मिक्स करून ते.
हम्म हम्म हा हा. मिनरल मिक्स गव्हाणी प्लास्टिकच्याच का बरं घेतल्या? इथं बनवून गेला म्हणून लोखंडाच्या वगैरे बनवून गेला येतात, पण नंतर तिकडे प्लास्टिकच्या का ठेवल्या?
हो सर. सर, प्ल प्लास्टिकच्या गव्हाणींचं वैशिष्ट्य असं आहे की त्या खराब होत नाही. तर परत आपण ह्या गव्हाणी अशा आहेत की ह्या काढून आपण सर्व चारा खाली टाकू शकतो, वेस्टेज जे आहे ते यांना आठवड्यातून दोनदा तीनदा आपण धुवून काढू शकतो पूर्ण क्लीन मध्ये.
हम्म हा हम्म
आणि पत्र्याच्या गव्हाणीचं असं आहे की गंजतो लवकर, हा ओला चारा वगैरे टाकलं तर लागू शकतं जनावरांना, त्याची बाधा होऊ शकते, त्याच्यामुळे आपण हे प्लास्टिक फीडरच वापरतो.
गंजतं वगैरे ते. हा, किंवा एखाद्या वेळेस खराब झाला तर लागू पण शकतो जनावर. हा हा हम्म. आता ही बोर जात आहे, यांचं आजाराचं जे आहे आजाराचा असेल किंवा काही आजार येऊ नये शेडवरती आपल्या, किंवा आरोग्याची काळजी तुम्ही कशा प्रकारे घेता?
आपण आजाराची काळजी अशा पद्धतीने घेतो की यांचं जे लसीकरण असतं ते आपण वेळेच्या वेळेच्या वेळी त्यांना लस देतो.
हम्म. हम्म.
जसं ईटी असेल, ईटी प्लस टी टी असेल, पी पी आर असेल, गोट फॉक्स असेल, हे ज्या ज्यांच्यापासून शेळ्यांना इजा होऊ शकते किंवा जे रोग येऊ शकते त्यांचा प्रतिबंधात्मक उपाय आपण हा आधीच केलेला असतो.
हम्म. हम्म. म्हणजे संसर्गजन्य आजार जे येऊ नये म्हणून त्याच्यावर अगोदरच वॅक्सिनेशन राहतं, ते वॅक्सिनेशन करून घेता तुम्ही वेळोवेळी.
त्या हा बरोबर बरोबर.
हम्म. तर अशी काळजी घेतात. नंतर आता ही जी गोट आहे शेडमध्ये तुम्ही जन आपलं जंत निर्मूलन असेल किंवा हे जे आहे तुमचं गोचर निर्मूलन किंवा ह्याची काळजी कशी करता?
हम्म. हम्म. गोचीड निर्मूलन, जंतू निर्मूलनाचं आपण असं करतो सर की शेळ्यांच्या अंगावर पूर्ण फवारणी असेल गोचिडाच्या औषधाची, पंधरा ते दहा दिवसामध्ये शेड धुवून घेणे, परत शेडमध्ये सर्व बाजूनी फवारणी करून घेणे,
हा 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 कशाची फवारणी करता?
जर गोचिडाचं औषध टिकावट असतील किंवा म्हणजे ज्या ज्या औषधाने गोचिड येऊ शकत नाही, लीप किंवा व येऊ शकत नाही, जे सूक्ष्म जंतू म्हणतो आपण शेडमध्ये ते येऊ शकत नाही, ते जे पण मार्केटमध्ये औषध उपलब्ध असतील ते आपण ते यूज करतो.
हा हम्म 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 हम्म. आता ह्याची मार्केटिंग तुम्ही कसं करता आणि कसं विकायचं वगैरे म्हणलं बाजारामध्ये, तर आपल्या इकडं हे विकत नाही, कारण आपल्या मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणे विकायचं नाही आपल्या साईडला. तर ह्याचं बाजारपेठ कशी तुम्ही उपलब्ध केली आहे किंवा कसं सेल करता तुम्ही?
बाजारपेठसाठी आपल्याला पूर्ण सोशल मीडिया आणि आता जवळजवळ आपल्या आजूबाजूला म्हणजे मराठवाड्यामध्ये पण आफ्रिकन बोर पहिले नव्हतं, आता जवळ आपल्याकडे आफ्रिकन बोरची आता क्रेज चांगली चालू झालेली आहे.
हम्म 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 हा
तर बरेच शेतकरी वर्ग असतील किंवा ज्यांना ब्रीडिंग मध्ये काम करायचं आहे असे हे असतील इच्छुक, ते पण आता आफ्रिकन बोरकडे वळत आहेत.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला याचं मार्केट हे सहजासहजी उपलब्ध होतं.
आता हे कंपार्टमेंट केलं तर त्या कंपार्टमेंटमध्ये शेळ्याची पाण्याची व्यवस्था तुम्ही कशी केली
पाणी पिण्यासाठी आपण टाकी ठेवलेली आहे पाचशे सहा पाचशे लिटरची.
वर ना?
हा, ही इथं समोर पाण्याची टाकी आहे आणि त्यांना पूर्ण नळ ऑटोमॅटिक सिस्टम आहे, ऑटोमॅटिक सिस्टम आहे.
हा सिस्टम लावा. हम्म
ज्यावेळेस बकरी पाणी प्यायला येते त्यावेळेस याला ती तोंड लावून पुढे दाबते, तिला जेवढं पाणी प्यायचं तेवढं ते पाणी येतं.
हम्म हा म्हणजे ह्याला दाबल्यानंतरच पाणी भरतं.
हा, पाणी येतं आणि तिला जितकं पाणी प्यायचं तितकं ती पाणी पिती आणि ते पूर्ण बंद होतं लगेच त्याचं संपल्याच नंतर पाणी प्यायचं झालं.
हा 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 म्हणजे ह्याला जर टच केलं तरच पाणी भरतं आणि शिळी जर बाजूला साईडला झाली तर लगेच बंद झालं.
हा, तर पाणी पूर्ण येतं. हो हो, तर पाणी बंद होऊन जातं. हो, म्हणजे ती शेळीला जितकं पाणी प्यायचं तेवढंच पाणी ते कामात येतं, बाकी म्हणजे वेस्टेज पाणी जात नाही, काही नाही, काहीच नाही, खराब होत नाही.
हा राहणार. हा हम्म. ह्या सिस्टीमला तुम्हाला आता बसवायचं म्हणलं तर काय खर्च आला किंवा कसं बसवलं ते?
तर हे आपण सर्व घर घरीच बसवलेलं आहे.
हम्म
तर याला खर्च जवळजवळ म्हणलं तरी चौदा पंधरा हजार रुपये खर्च आलेला आहे.
हम्म.
आता हे आता मिनरलची वगैरे कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही यांना काय वापरतात?
मिनरलच्या कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याकडे मिनरल मिक्सचर असतं, परत चाटण वीट असते.
हां हां
प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये आपण चाटण वीट लावलेला आहे.
हम्म
ज्या प्राण्याला मिनरलची कमतरता आहे तो ते चाटतो.
हम्म
अजून प्रोटीन्स असतात. आपण खुराकामध्ये जवळजवळ बरेचसे मिनरल भरून येण्याचे हे हा मिनरल्स वरून वापरतो.
पदार्थ असतील किंवा मिनरल्स यूज वरूनच वापरतात चिलेटेडमध्ये.
आणि खाद्यातून जितक्या जितकं त्यांना म्हणजे जसं तूर भुस्यामधून असेल किंवा कुठून असेल त्याच्यातून शक्यतो देण्याचा जास्त प्रयत्न करतो.
हां चालतं. तुमच्याकडे आता म्हणजे ब्रिडिंग ब्रिडिंगचे बोकड किती आहेत?
आमच्याकडे ब्रिडिंगचे दोन बोकड आहेत.
हम्म. हा एक वाला.
हो, हा मोठा आहे आणि हा एक छोटा आहे आमच्याकडे.
हां हां नावे वगैरे काय आहेत त्याची ठेवलेली?
हो आहे ना. हा, हा मोठा जो आहे तो जम्बो आहे, हा एम डी जेनेटिक्सचा आहे.
हम्म हम्म
आणि हा जो आहे हा मास्टर लाईनचा आहे.
हम्म. आता ब्रिडिंगचे जे ह्याचे ब्रिडिंग केलेले आहेत का पिलं वगैरे पुढे?
आहेत नाही ही वर आहेत सगळे.
हे सर्व वरचे आहेत ना?
हो, हे दोन्ही पण मेलचे ब्रीडिंग केलेले दोन्ही.
हा, हेच पिले आहेत ना सर्व?
हो हो.
हम्म. आता सरासरी म्हणलं तर जन्मल्यापासून जन्मल्यानंतर बोर जातीच्या पिलाचं वजन किती राहतं?
जन्मल्यापासून जनरेशनच्या मेल किंवा फिमेलचं जे वजन असतं किड्सचं ते जवळजवळ तुम्हाला एक अडीच तीन साडेतीन किलो पर्यंत भरतं.
हम्म हम्म.
आणि फुल ब्लड लाईनचे जे किड्स आहेत त्यांचं वेट तुम्हाला जन्माल्या जन्माल्या साडेतीन चार साडेचार किलोच्या जवळपास भेटतं.
आता तुम्ही गावरानमध्ये पण काम केलं आणि बोरमध्ये चालू आहे तुमचं काम, तर गावरानचं वजन जर म्हणलं तर जन्मल्यास वजन किती राहतं गावरानचं आणि त्याच्यावर कम्पॅरिझनमध्ये बोर जातीच्या पिलाचं वजन किती राहतं?
तर गावरानच्या कम्पॅरिझन मध्ये बोर जातीचं वजन एक दुप्पटच असतं.
हां, आणि आपल्याला विकत हायेस्ट.
भरपूर हो.
तर आता तुम्हाला गावरानच्या आणि बोरच्या कम्पॅरिझनमध्ये कोणता व्यवसाय परवडतो?
गावरानच्या आणि बोरच्या कम्पॅरिझन मध्ये बोरच आम्हाला एक चांगलं वाटतंय, कारण की बोर जो आहे म्हणजे जास्तीत जास्त वेट वजन वाढणे आणि पिल्ल जे आहे ते खूप कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वजनामध्ये विकता येतात.
हम्म. हम्म. आणि विशेष म्हणजे मग गावरानचं तुम्ही जेव्हा केलं होतं त्या टायमाला ते कटिंगला विकत असाल ना, ब्रिडिंगला नाही?
हो, ब्रेडिंगसाठी नाही,
आणि बोर म्हणलं तर ब्रिडिंगसाठी, मग ते कटिंगसाठी नाही, फक्त ब्रिडिंगसाठी चालतं.
पूर्ण ब्रेडिंगसाठी, पूर्ण पूर्ण. हो हो,
आणि गावरान म्हणलं तर सहसा कटिंगसाठीच वापरतात नव्याण्णव टक्के जर, कारण गावरानचा बोकड वगैरे घ्यायचा म्हणलं तर हात लावणार असंच घेऊन जात असतील.
कटिंगसाठी राईट. हो, तेच राईट राईट तसंच. आणि बोरचं कसं असतं ते पूर्ण त्यांच्या तब्येतीवर वजन,
हा, आणि गावरानचे म्हणलं तर तुम्ही मार्केटमध्ये नेऊन विकत असाल त्या टायमाला.
हा मार्केटमध्ये. आणि आता आपलं कसं आहे, जे कस्टमर आहेत त्याच्यामध्ये शेतकरी वर्ग असेल, भरपूर दुसरा म्हणजे ज्यांना ब्रेडिंग मार्केटमध्ये काम करायचं ते सर्व कस्टमर असतील, आपल्या फार्मवर येऊन प्राणी सिलेक्ट करून ते घेऊन जातात.
हम्म. आता सोस तुम्ही आता विकायचं म्हणलं तर ऑनलाईन पासून विकतात म्हणलं, तुम्ही सोशल मीडियाचा कसा वापर करता त्यासाठी?
सोशल मीडियासाठी इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, परत युट्यूब आहे, परत वेगवेगळे जे चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपण ते विक्रीचं करतो.
हम्म. हम्म. हा. हम्म. आता तुमच्याकडं तुम्ही प्रशिक्षण केंद्र म्हणून लिहिलं आहे, तर तुमच्याकडं प्रशिक्षण वगैरे काही होतं का?
हो, आपल्याकडे एक प्रत्येकी दोन महिन्याला प्रशिक्षण आपण घेतो. प्रशिक्षण
प्रशिक्षण तुम्हीच देता का होतं का दुसरे कोण आहेत?
अं, नाही, आपल्याकडे प्रशिक्षणासाठी जे बाहेरून एक्सेल ॲग्रो सोल्युशन वाले आहेत त्यांचे जे अं, आहेत ते आपल्याकडे येतात, एक्सपर्ट जे आहेत प्रशिक्षणासाठी.
हां हां हम्म. एक्सेल ॲग्रोचे तिथल्या फार्मवरचे जे ओनर वगैरे आहेत त्यांनी तुमच्या फार्मवरती येऊन प्रशिक्षण वगैरे देतात.
हो, अं, प्रशिक्षण देतात. हो
आता ह्यांना मार्केटिंग वगैरे म्हणतात तर ते एक्सेल ॲग्रोवाले काही घेऊन जातात का?
हा, ते पण आमच्याकडून काही नेतात आणि आपण पण काही मार्केटिंग करतो.
हम्म. हम्म, हम्म. कारण मागं ऐकलं होतं मी, कारण मी एकदा तुम्हाला एक दोन वेळेस माझं बोलणं पण झालं होतं.
बर बर.
तर तरी का असा काहीतरी विषय होता बाबा, त्यांनी पण तुम्हाला करा म्हणतात, म्हणजे बोर जातीमध्ये तुम्ही काम करा आणि नंतर तुमचे पिल्ले झालेले त्यांनी असं विकत घेतात काहीतरी असं.
हो, घेतात घेतात.
हां, असं बोलणं झालं होतं माझं.
हम्म, हम्म.
तर हे बरोबर आहे का?
हो, आहे ना, आहे ना, ओके ना. म्हणजे जरी एखाद्याला नाही विक्री करता आली लवकर किंवा ज्याला बोर मध्ये आहे आणि लवकर जम बसत नाहीये तशांना एक्सेल अग्रवाले सपोर्ट करतात.
हम्म. हा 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 सपोर्ट करतात. हां,
कसं म्हणते
हे किती दिवसाचे पिल्ले आहेत?
सर याच्यामध्ये जवळजवळ हे सर म्हणजे पंधरा दिवसात, जास्तीत पंधरा दिवसापर्यंत पिल्लू याच्यामध्ये मोठं
हां, आणि हे पिल्ले का बरोबर ठेवले, त्याच्या मागचं कारण?
पिल्ल वर ठेवण्याचं कारण काय आहे की पिल्ल खाली जर असले तर मग खाली माती चाटणार किंवा मग काहीतरी चावणार, त्यांना मग त्यांना पोटाचा आजार वगैरे होतो आणि पिल्ल शक्यतो दगावतात.
हां हां हम्म. हम्म.
आणि लहान पिल्लांचं कसं असतं, आजार लवकर लक्षात येत नाही आणि आपलं जे खा म्हणजे मूळ उत्पन्न जे ते पिल्लांवरच अवलंबून असतं.
हा हा ते आहे ना.
हा, त्यांची जर योग्य निगा राखली गेली तरच आपलं पुढं उत्पन्न वाढतं.
हम्म. हा हा
त्यासाठी आपण काय काय केलंय, त्यांना इंटिग्रेटेड म्हणजे पिल्ल जे आहे एक दिवसापासून तर एक महिन्याभरापर्यंत पूर्ण वरच ठेवायचे.
हा
तर मग ते त्याच्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी आणि रोग न होण्यासाठी त्यांना आपण वरच केलेलं आहे.
हा हा म्हणजे जवळपास जन्मल्यापासून पिल्ले वरीच राहतात एक महिन्यापर्यंत.
वरच वरच हो, एक महिन्यापर्यंत.
म्हणजे सकाळी पाजायचं
हो, सकाळी पाजायचे, संध्याकाळी प्यायला सोडायचे आणि नंतर ते
आणि नंतर वर ठेवायचं आणि संध्याकाळी एकदा पहिला काढायचे खाली, पिला पाजल्यानंतर नंतर वर सोडायचं.
हो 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 वर सोडून द्यायचे.
तर आता तुमचं जे काही बाहेर जे आहे तुमचं म्हणजे ऑफिस असेल किंवा तुम्ही जे मेडिसिनचा वगैरे हॉल केला आहे ते मला दाखवता का?
हा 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 चालतं ना सर.
व्यवस्थापन केलेलं तुम्ही त्याच्यामध्ये आता तुमचं स्वतः ट्रीटमेंट देतात का दुसरं काही कोण?
शक्यतो प्राथमिक उपचार आपण घरीच करतो आणि जे जास्त हार्ड असते किंवा हे असते ते आपण डॉक्टरलाच सल्ल्यानुसारच ट्रीटमेंट घेतो.
हम्म. हम्म. इंजेक्ट वगैरे करता येतं का तुम्हाला?
हा, पूर्ण पूर्ण
पूर्ण इंजेक्शन, I V, सकट सर्व तिन्ही रूट.
हो हो, तिन्ही पण.
तुम्ही आता हे म्हणजे प्रशिक्षण किंवा घेतलं घेतलं होतं आणि सध्या तुमच्याकडे जवळपास सर्वच इंजेक्शन, सर्वच औषधे वगैरे दिसत आहेत.
हो, सगळे सगळे.
हा, म्हणजे अडीअडचणीला, म्हणजे केव्हाही काही प्रॉब्लेम आला तर तिथले
कसं आपलं जे आहे अं, हे शहरापासून थोडं दूर आहे, म्हणजे एक दोन तीन किलोमीटर, तशी अडचण येत नाही आपल्याला शक्यतो.
हम्म. हम्म. हम्म.
जरी रात्री एखाद्या प्राण्यात दुखायला लागलं, काही झालं तर आपल्याकडे ते औषध पूर्ण उपलब्ध पाहिजे.
असायला पाहिजे. हम्म.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा जे आपल्याला समजतंय त्यानुसार ते आपण मेडिसिन.
हम्म. ते वगैरे म्हणलं तर कसं विकतात ते?
सर, जे कस्टमर आपल्याला वेटवर मागतात आपण त्यांना वेटवर देतो आणि जे नगाने मागतात त्यांना आपण नगाप्रमाणे देतो.
हा हा
आणि वेट मशीनचा विषय असा आहे की आपल्याकडं फार्ममध्ये भरपूर प्राणी येतात.
हम्म.
आपण प्रत्येक प्राण्यांचं मंथली वेट करतो.
हम्म, हम्म. हम्म.
समजा ज्या प्राण्यांचं वेट केल्याच्या नंतर पुढच्या महिन्यामध्ये वाढलेलं नाही, त्यांचं तेवढंच आहे, त्यांच्यावर मग आपण थोडं सेपरेट ट्रीटमेंट.
हा हा काम कर.